जिल्हाधिकारी सोलापूर येथे दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारी कर्मचारी, मध्यवर्ती सरकारी, निम सरकारी शिक्षक, शिक्षकेतर, नगरपंचायत, नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने धरणे सत्याग्रह. राज्य सरकारी कर्मचारी शिक्षक राज्यस्तरीय समन्वय समितीच्या सुकाणू समितीसह प्रलंबित मागण्यासंदर्भात सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी परिपत्रक तात्काळ जाहीर, फुलर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध, P F R D A कायदा रद्द करण्यात यावा, फंड मॅनेजर संचित झालेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात, सर्व कंत्राटी, रोजदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांना सेवानियमित सरकारी विभागाचे संकुचित करतात का, आठव्या वेतन आयोगाची सविस्तर स्थापना करण्याबाबत केंद्र सरकारने आग्रह धरावा, अन्यथा प्रत्येक पाच वर्षाच्या कालांतरानंतर वेतनमान पुनर्रचनेसाठी राज्याचा स्वतंत्र आयोग, आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक, केरळ राज्याची अशी व्यवस्था, सर्व कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कंत्राटी, रोजंदार कर्मचारी यांना सर्व हॉस्पिटल कॅशलेस उपचार मिळाव्यात यासाठी निवेदन देऊन मागणी करण्यात आली.
हक्काचं. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे इस शासन पर, अरे इस शासन पर, अरे जोर से बोल, अरे डाय से बोल, अरे बोल मेरे बहना, अरे बोल मेरे भैया, अरे जोर.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.